सर्वसामान्य नागरिकांसह गटाचा विकास करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या कुसुंबा गटातून कविता अभिलाल देवरे या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती अभिलाल देवरे यांनी पत्रकार परिषदेत दिली धनशक्तीविरुद्ध जनशक्ती अशी ही निवडणूक होणार असून या निवडणुकीत सर्व समाजांचा आपल्याला पाठिंबा असून विजय निश्चित असल्याची माहिती देवरे यांनी मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ या ठिकाणी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली हा माझा लढा चालू आहे हे चाकीवादक नसून सर्व धर्म सर्वभाव करून पिढीच्या भविष्यासाठी लढत आहे आपले सर्वांचे लाडके मामा एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस अजित पवार मंगल प्रभात कोडाल यांनी शब्द दिला होता की लाडक्या बहिणीच्या मुलांना म्हणजे माचांना त्या रास्तापणावर आम्ही प्रमाणन करू ही पहिली योजना आहे आम्ही सहा हजार आठ हजार दहा हजार प्रशिक्षण पत्रात देत आलो चांगलं काम केलं तिथंच प्रमाणन होतील परंतु माझ्या मामांनी आम्हाला बसवलं हे मी आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून संपूर्ण देशाला सांगितलं ज्या त्यांनी बसवलं त्यांनी फक्त आम्हाला लाडक्या बहिणींना नसून तर या महाराष्ट्रातील नाही तर देशातले माझ्या बळीराजांना सुद्धा त्यांनी फसवलं हो उतारा कोळा करण्याचा शब्द दिला मोदी साहेबांनी शहा साहेबांनी सुद्धा फसवलं त्यांनी सुद्धा दोन हजार बावीस पर्यंत देण्याचा शब्द दिला एवढंच काय पंधरा लाख रुपये तरुणांच्या खात्यात देण्याचा प्रश्न दिला दोन हजार चौदा मध्ये धनगरांना सांगितलं की आम्ही तुम्हाला धनगर आरक्षण प्रमाणपत्र देतो परंतु अद्याप आतापर्यंत कोणत्याही भाषेची दखल घेतली नाही त्यांनी मराठा समाजाला फसवलं त्यांनी आदिवासी समाजाला फसवलं त्यांनी धनगर समाजाला फसवलं ओबीसी समा समाजाला फसवलं जैन आणि मारवाडी समाजाला फसवलं हिंदू मुस्लिम शीख असाई सर्वच आम्ही भाईबाई भाई, सर्वांना यांनी फसवलं शेतकरी राजाला फसवलं परंतु माझ्या तरुण पिढीच्या भविष्यावर यांनी पाणी फिरवलं म्हणून आपल्या दळने सोळा दिवस अन्न केलं याला साक्ष पत्रकार बांधव तुम्ही बघत आहे माझं उपोषण बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने होतं महापुरुषांच्या विचाराने म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारस प्रकाश आंबेडकर साहेबांनी माझं ते उपोषण थांबवलं कारण तब्येत खालावली केली होती ज्या माऊलीने स्वतःचा कुंकू पुसून कविता वयाच्या चौतीस वर्ष आपल्या कुंकूला या देशाच्या तरुणांसाठी अर्पण करते आणि सांगते की आपल्या दादा तुम्ही काळजी करू नका मी तुमची धर्मपत्नी जरी असेल